हॅलो, हाय, नमस्ते. आधी हा आवाज नीट ऐका. असा कुरकुरीत वडा, sabudana vada कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. तसंच तेलात न फुटणारा आणि तेलकट न होणारा यासाठी काय टिप्स आहेत, काय ट्रिक्स आहेत तेही मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुरकुरीत साबुदाणा वडा कसा बनवायचा ते पाहूच यात, पण तत्पूर्वी आपणा सर्वांचे मी आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तर sabudana vada बनवण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे तो साबुदाणा व्यवस्थित भिजवला गेला पाहिजे. यासाठी आपण इथे तीन कप मी हा साबुदाणा घेते. आपण मेजरमेंट वाईज आपल्या घरात कुठल्या तीन वाट्या असतील त्या घेतल्यात तरी चालेल. साधारणतः चारशे ते पाचशे ग्रॅम साबुदाणा आपण इथे घेतला आहे. आता पाण्याने मी चांगला दोन ते तीन वेळा हा स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याच्यावरती जो स्टार्च आहे तो पूर्णपणे काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी तीनदा हा साबुदाणा धुवून घेतला आणि या तीन कप साबुदाण्यावरती मी आता तीन कप पाणी घालून हा साबुदाणा झाकून रात्रभर ठेवणार आहे. रात्री आपण तीन वाट्या साबुदाणा भिजवला, त्याच्या सहा वाट्या साबुदाणा भिजलेला फुललेला साबुदाणा तयार झाला. त्यातल्या मी इथे फक्त चार वाट्या साबुदाणा आत्ता वापरणार आहे. तर आपण पाहू शकता हा आपला भिजवलेला साबुदाणा आहे, तो व्यवस्थित भिजलेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तो मोकळा आहे, त्यामध्ये अजिबात पाण्याचा जास्त अंश राहिलेला नाही आहे. तर इथे मी चार हे मोठे बाऊल आहेत तो साबुदाणा घेतला आहे. त्यात आता मी जिरं घातलं एक चमचा आणि तीन बाऊल मी साधारणपणे, पण ते तीन बाऊल पूर्णपणे भरून घेतले नाही आहेत, थोडेसे कमी म्हणजे थ्री फोर्थ बाऊल मी असे तीन बाऊल मी बटाटा घेतला आहे, म्हणजे साधारणपणे चार मीडियम साईजचे बटाटे मी इथे घेतलेले आहेत. आणि हिरवी मिरची आणि मिठाचा ठेचा बनवून घेतला, मिक्सरमध्ये फिरवून घेतली हिरवी मिरची, त्याचा ठेचा इथे घातला आहे आणि मीठ आपल्या आवडीनुसार आणि साखर घातलेली आहे. आणि आता हे सर्व मिश्रण आपण पूर्ण व्यवस्थित एकत्र करणार आहे. टीप नंबर दोन म्हणजे जर आपला sabudana vada फुटून द्यायचा नसेल तर बटाटा साबुदाणा हे आपण हे जे आत्ता सगळं मिश्रण घेतलं आहे ते पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे, एकमेकात मिक्स झालं पाहिजे. साबुदाणा जो आहे तो थोडासा चेपवला गेला पाहिजे की जेणेकरून त्यामुळे तो तेलामध्ये फुटणार नाही. आणि इथे मी एक बाऊल शेंगदाण्याचा कूट घालते आहे की जेणेकरून साबुदाण्यात जे काही थोडंसं मॉइश्चर राहिलं असेल, ओलावा असेल, ते सुद्धा आपला शेंगदाण्याचा जो कूट आहे तो ते शोषून घेईल. आणि ते शेंगदाण्याचा कूट मी एकदम बारीक केलेला नाही आहे, एकदम फाईन त्याचं पावडर नाही केलेली आहे, तर तो मी अबोडदबड घेतला आहे की त्याची चव जी आहे ती वड्यामध्ये आणखी छान लागते. अशा रीतीने मी साधारणतः चार ते पाच मिनटापर्यंत साधारणतः हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आणि आता त्याचे गोळे बनवून घेते. हे बघा, आणि गोळाही वडा बनवण्यासाठी हातावरती थोडंसं पाणी लावून घेतलं आहे आणि गोळाही चांगला मळवून घेतला, हातावरती गोल फिरवून घेतला, नंतर तो मी हातावर थापला आहे. आणि हातावर गोळा थापल्यानंतर त्याच्यावरती अजिबात कुठेही कडेला किंवा मध्ये कुठेही भेग राहता कामा नये, व्यवस्थित तो हातावरती घोळवून असा व्यवस्थित त्याचा शेप बनवून घ्यायचा. अशा रीतीने मी हे वडे बनवून घेते. साधारणतः आपले हे टोटल हे जे मी आता वडे बनवले आहेत ते साधारणतः बावीस तेवीस वडे आपल्या यातने तयार होतील. त्यातले हे मी आत्ता हे सहा वडे जे तयार केले आहेत ते आपण आधी तळून घेऊया. आता टीप नंबर तीन, आपण जेव्हा वडे तळणार असू तेव्हा कढईत तेल जे गरम करायला ठेवू ते मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं. आधी थोडंसं एक साबुदाण्याचा थोडासा टाकून बघायचा, तो फुलून वर आला म्हणजे तेल गरम झालं आहे. आणि अशा गरम तेलामध्ये, धूर सुटलेला नको आहे आपल्याला तेलाला, गरम झालेल्या तेलात आपण साबुदाण्याचे वडे सोडले. आणि लक्षात घ्या, इथे मी खूप वडे नाही सोडायचे एकावेळी, मी इथे चारच वडे सोडले आहेत. खूप तेल घेतलं असेल ह्याच्यापेक्षा जास्त तर तुम्ही आणखी एखादा सोडू शकता, पण तेलात खूप जास्त वडे एकदम सोडायचे नाहीत. आणि वडे सोडल्यानंतर मी साधारणतः तीस ते चाळीस सेकंद थांबले आणि त्यानंतर ते पलटले. वडे तेलात सोडल्यावरती लगेच ते पलटायचे नाहीत, कारण की लगेच पलटले तरी ते फुटू शकतात आणि जर वडा फुटला तर तो जास्त तेल ॲब्झॉर्ब करतो. आजची ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील नवीन येणाऱ्या रेसिपींचे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशा रीतीने हे वडे आपण छान सोनेरी रंगावरती तळून घेतलेले आहेत आणि खूप छान रंग आलेला आहे त्याला. तर तेलाचं तापमानाबद्दल महत्त्वाचं म्हणजे तेल जर खूप आपण गार तेलामध्ये जर वडे सोडले तर त्यामध्ये आपले वडे विरघळू शकतात आणि ते जास्त तेल ॲब्झॉर्ब करतात, त्यामुळे तेलाचं तापमान एकदम कमी पण असता कामा नये. किती सुंदर रंग आला बघा आपल्या वड्यांना आणि ते तसेच कुरकुरीतही झालेत. आता यामध्ये मी तेलामध्ये पुढचे वडे सोडून घेते. हे बघा, यामध्ये मी पुन्हा चारच वडे सोडणार आहे. पाच वडे जर सोडले तर काय होतं की तेलाचं तापमान एकदम कमी होतं आणि तेलाचं तापमान कमी झाल्यावरती पुन्हा सांगितल्याप्रमाणे त्यात वडे विरघळू शकतात आणि फुटूही शकतात आणि तेल जास्त ॲब्झॉर्ब करतात ते. आणि त्यामध्ये वडे सोडल्यानंतर आपण काही वेळ थांबायचे आणि मग पलटायचे वडे. आणि अशा रीतीने सोनेरी रंगावरती आपण वडे छान तळून घेतलेले आहेत. तर आजचे हे वडे आपण आपल्या दिलेल्या सर्व ट्रिप्सनु टिप्सनुसार ट्रिकनुसार करून पहा. हे बघा किती छान त्याचा आवाज येतो आहे, म्हणजे त्यामुळे आपले वडे वरच्या वरती छान एकदम कुरकुरीत झालेले आहेत हे आपल्याला समजलंच असेल आणि रंगही खूप सुंदर आलेला आहे. आणि आता मी हा वडा पुन्हा पहा, आवाज घेऊन घ्या, म्हणजे कुठलाही वडा घेतला तरी तो असाच छान crispy झालेला आहे.
आणि आता तो फोडूयात आपण. फोडल्यानंतर आपल्याला दिसेल की आतमध्ये तो एकदम सॉफ्ट आहे आणि त्याचे बघा एक भाग जर घेतला त्याचं पॉकेटसारखं झालं आहे, म्हणजे इतके सुंदर आपले वडे आतमध्ये तयार झालेत. पूर्ण आतला साबुदाणाही शिजला आहे, आतमध्ये सॉफ्ट आहेत आणि वरनं एकदम कुरकुरीत आहेत आणि दिसतच असेल आपल्याला त्यां अजिबात तेलकट नाही आहेत आपले वडे आणि फुटतही नाही आहेत. त्या अशा रीतीने आपण हे वडे नक्की बनवून पहा आणि आपला अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर अशाच नवनवीन रेसिपी घेऊन मी आपल्यासमोर पुन्हा येईल. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा. धन्यवाद आणि पाहत रहा आपला aarogyaruchikitchenkatta YouTube channel. नमस्कार.